काही दिवसांपूर्वी badlapur मधील एका नामांकित शाळेत सफाई कर्मचाऱ्याने चार वर्षांच्या दोन चिमुरडींचं लैंगिक शोषण केल्याची घटना समोर आली होती. या घटनेनंतर देशभरात संतापाची लाट पाहायला मिळाली. त्यासोबतच पालकांमध्येही एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. आपलं पाल्य नक्की शाळेत सेफ आहे की नाही असे अनेक प्रश्न पालकांना आता सतावू लागलेत. तुमच्या याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा आज आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्या पाल्यासोबत एखादी अनुचित घटना घडल्यास नक्की काय करावं, ती परिस्थिती कशी हाताळायची, या प्रश्नाचं उत्तर आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. जर तुमचे मूल अचानक शाळेत, क्लास, शेजारी किंवा ठराविक नातेवाईकांकडे जाण्यास तयार नसेल तर त्याला विश्वासात घेऊन त्याचं कारण विचारा. जर मुलाने त्याच्यासोबत काहीतरी विचित्र किंवा वाईट घडलंय असं सांगण्यास सुरुवात केली तर त्यावर शांतपणे त्याचं म्हणणं ऐकून घ्या. त्यासाठी त्याला न रागावता, ओरडता विश्वासात घ्या. आम्ही तुझ्यासोबत आहोत असा विश्वास आपल्या पाल्याला द्या. पालकांनी शाळेचे शिक्षक आणि मुख्याध्यापक यांना याबद्दल कळवायला हवं. तसेच जवळच्या पोलीस स्थानकात जाऊन ड्युटी ऑफिसरला सुद्धा ही माहिती द्यायला हवी. शाळेवर अवलंबून न राहता वैयक्तिक पातळीवर ही केस नोंदवली जायला हवी. तसेच प्रत्येक पोलीस ठाण्यात पी एस I दर्जाचा बालकल्याण अधिकारी नेमलेला असतो, तिथे सुद्धा पालकांनी जाऊन केस नोंद करून घ्यायला हवी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.